नमस्कार मित्रांनो, मी आहे संदिप आघाव. तर आपण पोल्ट्रीफार्म, गोट फार्म आणि गाई फार्म याच्याबद्दल माहिती सांगत असतो. आज तुम्हाला मी माझा स्वतःचा गाई फार्म कसा केलेला आहे किंवा काऊ फार्म कशा पद्धतीने केला आहे हे सगळं दाखवणार आहे. त्याच्या बाजूला आपण छोटासा गावरान कोंबडीचा पण फार्म तयार केला आहे, छोटासा म्हणजे 200 पक्षाचा. ते कशा पद्धतीने केलं आहे, काय केलं हे सगळं दाखवणार आहे. त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर सुरू करूया. तर तुम्ही बघू शकता या साईडला पूर्ण बंदिस्त गाई पालन केलेलं आहे आणि तिथं मेन डोर आहे. तर ह्या डोरमधून आपण एंट्री करणार. त्याच्यानंतर बघू शकता आतमध्ये. तर हे अशा पद्धतीने बघू शकता, ही कुट्टी आहे, हे कुट्टी मशीन आहे आणि इथून चारा टाकायचा आपल्याला. चारा टाकल्यानंतर या कुट्टीमध्ये डायरेक्ट ह्याच्यामध्ये घालायचा. त्यासाठी एक गाडा तयार करून घेतलेला आहे, तो आपण बघू शकता, तो गाडा तयार केलेला आहे आणि त्यांनी आपण चारा आणतो याच्यामध्ये, इथून ह्या कुट्टीमध्ये टाकतो. हे साईडला थोडे स्पेस ठेवलेला आहे, इथं चारा वगैरे राहील आणि या हिशोबाने. आणि आतमध्ये पूर्ण ओपन गोठा आहे. तर गाया चारा खाऊ राहिल्यात, त्यांना टाकलेला आहे, ते कशा पद्धतीने दाखवतो. तर बघू शकता, हे आपण हे लापशी आहे, सॉरी लापशी हे वापरले जाते, हे लापशीचं आहे आणि हे कुट्टी मशीन आहे. आणि गाया जवळजवळ बघू शकता, त्यांना आपण पूर्ण जवळजवळ पूर्ण संपूर्ण नियोजन केलंय की गायांना कुट्टीला समजा जर समजा इथं कुट्टी केली आपण, इथं कुट्टी पडल्यानंतर डायरेक्ट टोपलीच्या सहाय्याने आपण उचलून गायांमध्ये टाकू शकतो, म्हणजे लांब जायची गरज नाही आणि एकदम व्यवस्थित असं केलेलं आहे. तर बघू शकता त्यांना कुट्टी टाकली आहे, त्याच्या खाली एक बारदान टाकून ठेवला, कारण थोडी कुट्टी सांडल्यानंतर वरती टाकता येईल या हिशोबाने आणि पूर्ण केलंय. तर गायांना तर बघू शकता हे पूर्ण नियोजन आहे आणि साईडला वासरांना पण जागा केली आहे, बघू शकता ही वासरांना. तर हे वासरांचं नियोजन केलंय. तर पूर्ण वासराचं नियोजन केलं, त्याच्यामध्ये पूर्ण पॅक केलंय आणि इकडं गायांना मोकळी जागा पलीकडून शेड आहे, त्याच्या पलीकडून कोंबड्यांचं शेड आहे. तर इथपर्यंत हे पूर्ण पॅक आहे. जेव्हा गाया सोडल्या जाईल ते पत्र्यामध्ये राहतात, त्या पद्धतीने आपण बांधलेलं आहे. तर हे झालं वासरांचं नियोजन थोडं. तर हे पूर्ण गायांचं आणि वासरांचं नियोजन आहे. आणि या साईडला बघू शकता, या साईडला कोंबड्यांचं नियोजन केलंय, गावरान कोंबड्यांचं. ते कसं आहे काय आहे ते थोडक्यात दाखवतो तुम्हाला. तर आणि हे पण केलंय की हे वरती आपण पत्रे टाकेले, म्हणजे पूर्ण गायांच्या वरती निम्मे आणि बाकीचं ह्या साईडला, कारण तो आपला जो चारा आहे तो वल्ला व्हायला नको यासाठी टाकलेला आहे पूर्ण.
तर बघू शकता हे नियोजन. आणि ह्या साईडनं आपण काय केलंय की कोंबड्यांसाठी या साईडला तर समजा तो गेट आहे, त्या गेटमधून गायांचं झालं. आणि ह्या इथून बघू शकता इथं आपण कोंबड्यांसाठी नियोजन केलं. याच्यामध्ये गावरान कोंबड्या सोडलेल्या आहे, गावरान कोंबड्याचं नियोजन केलं. त्याच्यामध्ये भांडे वगैरे लावणार आहे आपण, कोंबड्याचे भांडे त्यांना फीड खाण्यासाठी आणि पाणी पिण्यासाठी वरती टाकी ठेवून त्या पद्धतीने नियोजन करून. आणि याच्या वरती बघू शकता नारळी पण आहे, नारळीमध्ये पॅक केलं आपण, कारण नारळी काढून टाकता नाही आले आपल्याला. त्यासाठी एकदम छोटंसं 100-150 पक्षाचं उत्पन्न तयार होईल. 150 पक्षाचं कमीत कमी समजा दिवसाला जर अंडी जरी केली, समजा 50 अंडी जरी निघली तरी एक 8 रुपयाला अंडी गेली तर 8 म्हणजे 250 रुपये रोज पडू शकतो. या हिशोबाने 50 अंडी आणि 150 कोंबड्याच्या हिशोबाने केलं तरी आपण ते करू शकतो. तर कसं आहे काय आहे थोडक्यात दाखवतो, हे बघू शकता एकदम व्यवस्थित. त्याच्यामध्ये कोंबड्या आहे, आता वाढवणार आहे पण आता सुरू केलंय. तर हे जाळी वगैरे आणि आतमध्ये पूर्ण व्यवस्थित केलंय, व्यवस्थित असं पूर्ण नियोजन केलेलं आहे. तर बघू शकता. तर याच्यामध्ये आपण भांडे वगैरे लावणार आहे, सगळ्या गोष्टी लावणार आहे, करणार आहे, त्या हिशोबाने चालू आहे. तर हे झालं. त्याच्या पाठीमागं आपलं वासरांचं शेड आहे, ते पण गाय आहे आणि इथं कोंबड्या आहे. आणि परत आपल्याला अजून जागा शिल्लक आहे म्हणून आपण काय करणार, 2 गुंठ्यामध्ये जवळजवळ 2 गुंठ्यामध्ये आपण कोंबडी, गावरान कोंबडी 100-150 कोंबड्या, परत गाया जवळजवळ 10 गाया गाई आणि वासरं ठेवण्यासाठी जागा. आणि ही जी मोकळी जागा दिसतीये त्या ठिकाणी आपण जवळजवळ किती एक 20-25 फूट जागा आहे, तिथून आपण पडदे टाकेले. तर बघू शकता. आणि इथून तर ह्या इथून बघू शकता पूर्ण असं नियोजन केलंय की इथं जवळजवळ इथून अशी पडदी टाकून घ्यायची, म्हणजे पूर्ण जाळी पॅक करून घ्यायची. आणि एवढ्या जागेत जवळजवळ एक 5 ते 6 शेळी किंवा 1-2 शेळ्या राहून त्याची बकरे तयार होऊन ते पण उत्पन्न देऊ शकते. ह्या हिशोबाने आपण पूर्ण नियोजन असं पॅक केलेलं आहे. आणि हे पूर्ण घराला खेटून आहे, बघू शकता घराला खेटून केलंय. तर आपलं इथं घर आहे साईडला, बंगला आहे आपला, आणि त्याच्या शेजारी आपण हे नियोजन केलंय गाईचं. आणि साईडनं पाट पण आहे, कॅनल पण आहे. तर कॅनलला पाणी नाही पण कॅनल पण आहे, कॅनल पण आहे. तर रस्त्याच्या साईडला पूर्ण व्यवस्थित असं नियोजन केलंय. तर पूर्ण बघू शकता, पूर्ण नारळी वगैरे पॅकमध्ये दाखवलेलं आपण, पूर्ण व्यवस्थित असं नियोजन केलंय. तर सांगायचं एवढंच का जर आपल्याला एखादा व्यवसाय करायचा झाला तर त्याच्या साईडला असं अनेक वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय पण आपण करू शकतो त्याच्यासोबत. म्हणजे जर समजा आपण पोल्ट्री व्यवसाय करतो, त्याच्याबरोबर गाई फार्म पण करू शकतो, त्याच्याबरोबर गावरान कोंबड्या पण करू शकतो, शेळीपालन पण करू शकतो. ह्या हिशोबाने आपण नियोजन केलंय, म्हणजे आपलं उत्पन्न वाढावं, तर या हिशोबाने केलंय आपण हे सगळं नियोजन. तर व्यवस्थित असं नियोजन केलंय. आणि जर तुम्हाला असं नियोजन करायचं असेल तर मला कमेंट करा की कशा पद्धतीने करायला पाहिजे आणि उत्पन्न कसं वाढलं पाहिजे, याच्याबद्दल आपण सांगतच असतो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कारण आपण असेच पोल्ट्री व्यवसायाबद्दल आणि इतर व्यवसायाबद्दल अशीच माहिती सांगत असतो. त्याच्यामुळे नक्की subscribe करून ठेवा चॅनलला. धन्यवाद.